अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वारंवार सांगूनही मुलं ऐकत नाहीत, उद्धटासारखं वागतात. 5 चुका टाळा, मुलं शहाण्यासारखं वागतील. पालकांनी 5 चुका टाळाव्या, मुलं नक्कीच सगळं ऐकतील. साधारणपणे सर्व पालकांची एकच समस्या असते, ती म्हणजे मुलं आपलं अजिबात ऐकत नाहीत. एखादे काम पूर्ण करण्यासाठी त्यांना अनेक वेळा बोलावे लागते. बरीच मुलं पालकांशी वाद घालत बसतात. अशावेळी काही पालक मुलांवर हात उगारतात किंवा ओरडतात, तर काही समजावून सांगतात. पण आपलं मूल का ऐकत नाही याचा विचार आपण कधी केला आहे का? पालकांनी मुलं त्यांचे ऐकत नाही हे तक्रार करण्याआधी पालकत्वामध्ये काही बदल करून पाहावे. मुलं नक्कीच ऐकतील. मुलांना विश्वासात घेऊन समजवा. प्रत्येक पालक आपल्या मुलाच्या सुंदर भविष्याचे स्वप्न पाहतात. त्यासाठी ते रात्रंदिवस मेहनत करतात आणि शक्यतो मुलांना उत्तम वाढवण्याचा मार्ग शोधतात. पण त्यांच्याच काही चुकांमुळे मुलांचा पालकांवर असलेला विश्वास डळमळीत होतो. त्यामुळे मुलांना विश्वासात घेऊन त्यांना समजवा. जेव्हा पालक धमक्या देतात. बरेच पालक मुलांना धमक्या देतात. खोली साफ कर नाहीतर बाहेर जायचं नाही किंवा तुम्ही खेळणी उचलली नाहीत तर मी फेकून देईन. या धमक्यांमुळे मुलं पालकांच्या सूचना पाळत नाहीत. मुलं सुरुवातीला ऐकतात, पण नंतर मुलांना धमक्या फक्त बोलण्यापुरत्या आहेत, प्रत्यक्षात पालक कृतीत उतरवू शकत नाहीत हे त्यांना कळतं. त्यामुळे मुलं पालकांच्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करतात. मुलांशी वाद घालू नका. पालकांनी मुलांशी वाद घालू नये. लहान मुलांशी वाद घालणे योग्य नाही. पालक जितके जास्त वाद घालतील तितके मूल ऐकणे बंद करेल. मुलांना त्याऐवजी समजावून सांगा. मुलांशी वाद घालणं टाळा. मुलांना ओरडू नका. अनेक वेळा पालक मुलांशी इतक्या मोठ्या आवाजात बोलू लागतात की मुलांना काय करावे समजत नाही. अशावेळी मुलांच्या मनातील भीती कमी होते किंवा गायब होते. त्यामुळे मुलांना सतत ओरडू नका. टोमणे मारणे टाळा. अनेक पालक आपल्या मुलांकडून चूक झाली की दिवसभर टोमणे मारत राहतात. अशावेळी काय चांगले काय वाईट हे कळून येत नाही. शिवाय मुलं मनाने खचतात. त्यामुळे मुलांना सतत टोमणे मारणे टाळा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.